सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आजचा आमचा बँकॉकमधला पाचवा दिवस आहे, म्हणजे बँकॉकमधला दुसरा, थायलंडमधला पाचवा दिवस आहे. आणि आता ब्रेकफास्टची वेळ झाली आहे, तर ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे तेही बघून घेऊया. चला, आज आम्ही जाणार आहोत मरीन पार्क आणि जंगल सफारी. ब्रेकफास्टमध्ये काय आहे? राईस, येलो दाल, आलू भाजी, उपमा, मिक्स व्हेज स्टीर फ्राय आणि स्टीर फ्राईड मशरूम आहे, मॅक्रोनी आहे. इथे आहे chicken soup, scramble egg, boil egg, इथे आहे stir fried chicken with ginger आणि चिकन सॉसेज. हे बघा, चिकन ग्रीन करी आहे आणि मॅक्सिमम चिकन. आणि इथे आहे एग फ्राईड राईस आणि स्टीर फ्राईड. आणि इथे आहे hot milk, Indian tea. Indian tea mill गया सर आपको?
मिलन.
ब्लॅक कॉफी ज्यूस आहे. त्यामध्ये बिस्किट, ब्रेड सगळे गरम करत आहेत आता. आणि इथे आहेत फ्रुट्स, वॉटरमेलन अँड मँगो. हो रंजिता, शुभ सकाळ.
यांनी तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघितलं होतं, इकडची टूर बुक करायची आधी.
हा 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 नेक्स्ट टाइम, काही हरकत नाही. येस. <laughs> आणि इथे आहे सॅलड. सॅलड पण माझी फेवरेट आहे. Oats, chocolate flakes, cornflakes. चला ब्रेकफास्ट करून घ्यायला पाहिजे, पटापट ब्रेकफास्ट करायला पहिलं बसते आधी.
Good morning.
Good morning, morning morning, very good morning.
आणि मंडळी, आम्ही आता आहोत मरीन पार्कमध्ये आणि हा बघा आपल्याला भेटायला कोण आलेला आहे, कमेंट करा कोण आहे. हा आहे कांगारू, बेबी कांगारू. ऑस्ट्रेलियात जायची गरज नाही, आपण थायलंडला पण कांगारू पाहू शकतो. हे बघा कांगारू.
जाम भारी, एक नंबर.
मजा आली?
जाम जाम मजा येते.
मस्त.
सुपर ना. चला चला, कसा होता शो? मजा आली? चलो आ जाओ आ जाओ, ये बाय बाय.
आता आम्ही पोहोचलो काउबॉय शो बघायला आणि हे आहेत आमचे बर्डे साहेब, बोर्डे साहेब, छेडाभाऊ, नवलेश आणि आमची सगळी टीम आणि अर्धे तिथे बसले. हा आहे सहावा शो आजच्या दिवशीचा आणि आजपर्यंत कधी कुठल्याही आमच्या ग्रुपनी 6 शो नव्हते बघितले, आज पहिल्यांदा 6 शो बघतायत. खूप एनर्जीवाला ग्रुप आहे एकदम.
सातवा भी देखेंगे, आठवां भी देखेंगे.
हा.
आणि त्याच्यातले 8 ते 9 सिनियर सिटीजन आहे.
सगळे जण या कडक उन्हामध्ये पण सगळे शो बघतायत. वा, क्या बात आहे. रंजिता, हाय. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत काउबॉय शो, अमेरिकाचा फेमस काउबॉय शो थायलंडमध्ये पाहणार आहोत.
I have something for you. Happy birthday! Thank you. Look at me. I love you. Everybody.
<laughs>
และก่อนจากกันในวันนี้ครับขอแนะนำทีมงานนักแสดงทั้งหมดอีกหนึ่งครั้งนะครับ เริ่มจากจอมโซเวฟครับขอเสียงปรบมือดังคุณจักริน
आणि शो संपलेला आहे आणि आता मी ब्रिजवर आलो आहे आणि हा ब्रिज बघा कसा आहे.
Be careful, please.
<laughs> ए, कोण करतोय रे? ए, कोण हलवतंय? अरे नाही नाही, ऐसे मत करो. सगळ्यांची हालत खराब आहे ब्रिजवर. हे ही आमची मंडळी आहे, ही हलवतायत. हलवू नका रे. अरे मीच पाण्यात पडेल नाही तर. या या, हळूहळू या. अरे हळूहळू पडतील, सांभाळून. मजा आली ना? शेवटचा दिवस जोरदार मजा येते ना? चला, पक्ष्यांचा शो झाला का संपला? Completed record.
One, two, and three.
Chicken ก็คือ X sound example ตักตักตักตักตักแบบนี้เลยฮะ chicken
Everyone, Vida, she can do like that.
ตักตักตักตัก
Very wrong. มา Wow, thank you so much to join our เต้นรำไทยไปเที่ยวได้ไหม มาแล้วจ้า ฉายาเร็วเด็กเซ็กซี่กว่าเมืองไทยสีดำนะคะเกิดและเติบโตในสตูดิโอเบิร์โชว์นั่นเองค่ะและด้านหลังนะคะเป็นใบทองเลเวอร์นักปั่นจักรยานนั่นเองค่ะ
Golden chain around the neck, whose beautiful daughter is she? Golden सागली सोन्याची, ही पोरी कोणाची? गोल्डन सागली सोन्याची, ही पोरी कोणाची?
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. जी चाहे जब हमको आवाज दो, कल है कहीं हम थे जहाँ.
तर मंडळी, आता आम्ही आहोत बँकॉकला. बँकॉकचा शेवटचा दिवस. उद्या आम्ही आमच्या घरी जाणार आणि ऑफकोर्स घरी जाता जाता तर घरच्यांना भेटलं पाहिजे ना इकडनं पण. तर ताई भेटलेली आणि छान मस्त जेवण झालेलं आहे सगळ्यांचा.
येस, आवडलं ना सगळ्यांना?
हो, आणि एक नवीन आम्ही तुम्हाला खुशखबर लवकरच पोहोचवणार आहोत. लवकरच, आता नाही सांगणार, कुछ तो सिक्रेट रखना पडेगा ना. तुम्ही गेस करा आणि कमेंट करा आणि सांगा की काय असेल ही खुशखबर. आणि ॲज युजल सगळ्यांना जेवण खूप आवडलेलं आहे.
Thank you, thank
सगळ्यांचे ऑलरेडी फॅन आहेत, अजून फॅन झाले, अजून काय आपल्याला सगळ्यांना फॅन करायचं आहे ना.
मस्त.
आता कशी खूप
येस, तू आलीस, बरं वाटलं. आपण खूप दिवसांनी भेटलो.
खूप दिवसानंतर. नेहमी मला दादाच भेटायचे.
आणि आपली चुकामुक होत होती, त्याच्यामुळे आता तू भेटलीस, मजा आली.
मी येते ना परत दुबईला भेटायला.
हो, येते ना. येस.
येते. आता ताई 5 तारखेला जाणार आहे दुबईला आणि मग मी 11 तारखेला आहे तिकडे.
हो.
मग आम्ही पुन्हा जरा भेटू, जरा असं कडकडून अशी छान परत एकदा मिठी मारू.
येस.
कशा ताईची मैत्रीण आणि त्या पण ताईच्या मैत्रीण. चला, आणि दुसऱ्या आपल्या ग्रुपमधल्या ताई आहेत, तर त्यांच्या मुलाचा बर्थडे आहे, त्यासाठी केक मागवलेला आहे. तर आपण सगळेजण मिळून जरा छान केक कटिंग करूया. जेवण सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये होतं चिकन मालवणी, फिश कोळीवाडा, गुलाबजामुन, चपाती, रोटी, डाळ, जिरा राईस आणि फ्लॉवर बटाटा आणि आहे व्हेज कोल्हापुरी आणि कोथिंबीर वडी, सॅलड, लोणचं पापड वगैरे सगळं. जेवण कसं होतं मंडळी आजचं? पोट भरून जेवलात ना? माझी उद्यापासून आठवण येणार आहे ना? किती येणार? खूप येणार. मला पण तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येणार.
उद्या मला काहीतरी बोलायचं आहे. जो उद्या मी याच्यावर मला बोलायला फक्त 5 मिनिटं द्या.
नक्की नक्की.
आपल्याला थायलंडमध्ये इतकं सुंदर चविष्ट जेवण मिळालं, त्या श्रेयाताईंसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
5 मिनिटं द्या.
तनिष, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वैशालीताईंच्या मुलाचा बर्थडे आहे आज, तो भारतामध्ये आहे. To you Tanish, Tanish Tanish.
बघू दे. हो पुढे.
To you.
आईला बघा. अरे तिच्या आईला तरी दे.
कोणाच्या आईला? हो या, हो या ताई आहेत. कोणाच्या आईला द्यायचंय? To you, happy birthday.
प्रत्येक जण इथे आलाय तेव्हा कोणालाही असं वाटलं नसेल की आपण एखाद्या टूरच्या माध्यमातून जातोय, बरोबर ना? प्रत्येकाला वाटलं असेल, पण याच्यावर एक दिवस गेला तर फक्त दुसऱ्या दिवशी कोणाला वाटलं आपण टूरने कोणाच्या तरी कॉन्टॅक्टने आलो? कोणाला तरी वाटलं का एखाद्याने तरी हात वर करावा? कोणीच करत नाहीये. म्हणजे आपल्याला असं वाटतंय ही सहल आपण आपल्या नाही परिवारासमोर, कुटुंबासकट असं त्यांना वाटतंय. मी त्यांना तेच बोललो, मला उद्या 5 मिनिटं बोलू द्या की आपण किती ते मी पण 3 ट्रिप केलेले असं, पण कुठे तसे जाणं होत नाही. आणि ही जी सहल आहे ही अस्मरणीय आहे.
शुभ सकाळ मंडळी. तर आता आहे आमचा थायलंड ट्रिपचा शेवटचा दिवस बँकॉकमधला आणि आता आम्ही चाललोय शॉपिंगसाठी सगळ्यांना घेऊन. अर्धा दिवस शॉपिंग असते. सगळ्यांनी चेकआउट केलेलं आहे. ही म्हणजे आमची बस आजची. Rosie happy?
Yes, I'm very happy. Thank you for many days together.
One more trip successfully completed.
One more Yes, one more trip complete.
Thank you so much for your help.
Thank you for you.
आणि आपले सांगता सांगता 5 दिवस 5 नाईट 6 डेची जी थायलंड ट्रिप आहे ती कधी संपली हे कळालंच नाहीये. आणि मला तर असं वाटतंय की मी कालच आले ट्रिपमध्ये जॉईन. आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही फ्लाय विथ रंजितावरती एवढा विश्वास दाखवलात, त्या विश्वासा नक्कीच मी त्या तुमच्या विश्वासाला पात्र ठरले असेल. ठरले आहे की नाही? Thank you so much.
मला सुरुवातीला वाटत होतं की आम्ही सिनियर सिटीजन, आमचं केअर टेकिंग होईल का, but I am very happy की माझ्या मुलापेक्षाही जास्त काळजी ती लोकांनी घेतली.
इथून पुढे मला वाटतं की युरोप टूर सुद्धा माझी तिच्याकडूनच होऊन जाईल. आणि खरंच खूप छान, म्हणजे खाण्यापिण्याची जी मज्जा आहे किंवा राहण्याची जी मज्जा आहे ती सगळीच ह्या टूरमध्ये खूप मस्त एन्जॉय झालेली आहे.
माझी ही सेकंड इंटरनॅशनल टूर आहे, पण आम्ही ती पर्सनली पहिली केलेली दोघांनी, पण ह्या टूरमध्ये जो आनंद आलाय ना तो कुठेच नाही.
आपण ही जी टूर केली ह्याच्यामध्ये रंजिता मॅडमचं यश तर आहेच, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग मी रोहन सरांना देईन, त्यांचं उत्तम नियोजन, परफेक्ट प्लॅनिंग. तुमची ट्रॅव्हल कंपनी मुंबईच्या सगळ्यात 5 टॉप कंपन्यांमध्ये येऊ ही माझी शुभेच्छा. धन्यवाद.
टूर ना आम्ही माझ्या खास ना आईसाठी इथे आम्ही बुद्धिस्ट टेम्पल बघण्यासाठी आलोय. ऍक्च्युली खरंच हा मामी, आणि तुम्ही माझ्या आईला खूप सांभाळून घेतलं रोहन सरांनी, रोजी मॅडमनी, रंजिता मॅडमनी, त्यासाठी मी सर्वांचा ऋणी राहील.
जो कॉन्फिडन्स मला रोहन सरांच्या बोलण्यातून मिळाला तो मला कुठेच नाही मिळाला ऍक्च्युअल मध्ये. आणि सरांनी आम्हाला इतकं फ्लेक्झिबल ठेवलं सुरुवातीपासून, आमचे सिल्ली सिल्ली क्वेश्चन्स, आणि त्यांनी इतकं मी सांगेन पेशन्सली आम्हाला हँडल केलं सुरुवातीपासून. त्यांनी आम्हाला वेळोवेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ऑन the spot दिलेलं आहे. दोन छोटी मुलं असूनही खूप सुंदर प्रकारे तुम्ही आम्हाला मॅनेज करून दिलं सगळ्या गोष्टी. Thank you Rohan sir आणि thank you Ranjita ma'am.
माझी इंटरनॅशनल ॲक्च्युली सेकंड ट्रिप आहे. मी दुबई केली आहे, बट हा जो एक्सपिरियन्स आहे तो माझ्यासाठी खूप मेमोरेबल आहे. फर्स्ट मी रंजिताताईला जे बघितले, जे ती ब्लॉगमध्ये दाखवते त्याच्यापेक्षा अजून सुंदर रिअलमध्ये आहे. तर त्यामुळे जी रियालिटी जी आम्ही एकत्र म्हणजे शेअर केली आणि त्यापेक्षा जो ग्रुप आहे तो पण असं वाटतंय की ह्याच्या आधी पण आमची काहीतरी ओळख आहे, कारण आम्ही जे पण एकमेकांबरोबर फ्री झालोय तर खूप सुंदर अशी ट्रिप झाली. आणि त्यानंतर एवढी छान शॉपिंग करायला टाइम दिला त्याबरोबर अजून.
मी दोन वेळा दादांच्या घरी गेलो होतो, तेव्हा दादा मला ताई तर नाही भेटल्या कधी, दादा भेटले होते दोन्ही वेळा. दादांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमची फर्स्ट टूर आमच्यासोबत आहे. तशी माझी सेकंड टूर आहे. मी दुबईला दुसऱ्या ग्रुपसोबत गेलो होतो. दादा बोलले होते की आपला ग्रुप तुम्हाला खूप आवडेल, आपली फॅसिलिटी पण खूप भारी आहे, जेवण वगैरे सर्व भारी होतं. दादा तेव्हा बोलले होते मला. तर खरंच मला वाटलं असं की म्हणजे मी बघितला, अनुभव घेतला, खूप चांगलं जेवण वगैरे होतं, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. माझ्यासोबत आता जे दोन भाऊ आले होते, दोन्ही अलग अलग गेला, त्यांना पण मी फोन करून तेव्हाच सांगितलं की एक नंबर फॅसिलिटी आहे. आपल्या दुबई टूरपेक्षा ही टूर मला जास्त आवडली.
आमचा असा प्लॅन होता की आम्हाला जायचंय, थायलंडला जायचंय किंवा कुठेतरी टूर करायची, पण एकटं कसं जाणार दोघीच. तर मग आम्हाला रंजिता मॅमचं नाव ऐकायला आलं. मग त्याच्यानंतर आम्ही तुमच्याशी भेटलो. मग भेटून असं वाटलं की खूप छान होईल वगैरे ट्रिप आमची. मग आम्ही अशी अशी प्लॅन केली.
आणखी सांगायचं तर सगळ्या बाबतीत मदत केली रोहनने, रंजिताने, सगळे. खरंच म्हणजे भीती म्हणून वाटली ना. आम्ही इतके आता फिरलो बाहेर, एकटे एकटे जात होतो आम्ही. खरं सांगायचं तर कोणाला वाटायचं या दोघीच फिरतायत, पण खरंच आम्हाला बस एकदा आम्ही फ्री होतो, म्हणजे बरं वाटलं, म्हणजे सेफ होतो. खूप छान वाटलं, खूप मस्त ट्रिप. आम्ही पुढची ट्रिप पण तुमच्या बरोबरच करू आणि मिस्टरांबरोबर करू. Fly with Ranjita.
Me Singapore Malaysia जेव्हा टूर केली तेव्हा मला कुठेही असं जाणवलं नाही. जो तुम्हाला आत्ता अनुभव आला तो सेम सिंगापूरच्या टूरला आमचा, की एवढं छान त्यांनी ट्रीटमेंट दिली. म्हणजे मला असं कुठे वाटलंच नाही की मी बाहेरगावच्या देशात आली आहे आणि मला कुठे म्हणजे फॅमिली ॲज अ फॅमिली त्यांनी सगळं ट्रीट केलं. त्यामुळे ही सेकंड टूर मी परत पप्पांना घेऊन केली माझ्या. आणि आता मी थर्ड टूर पण सांगितली आहे व्हिएतनाम पप्पांसाठी, की लवकरात लवकर ती पण प्लॅन करा. मला पप्पांना जग दाखवायचं होतं, ते फक्त शक्य झालं रंजित आणि रोहन दादामुळे.
विदाउट मेहनत शिवाय काही असं मिळत नाही शक्यतो. जी मेहनत ते रोहन आणि जे ताई घेतात, कारण मी पाहिलेली आहे त्यांची जर्नी सुरुवातपासून. मी जवळजवळ 2 ते 2.5-3 वर्षापासून ओळखतोय ताईला आणि रोहन दादाला.
जे जसे इथे आहेत तसेच त्यांचं घर पण तसंच आहे. तुम्ही घरी कसे वावरा, काही बोलणार नाही. आई पण तशीच आहे. तुम्हाला जे खायला प्यायला पाहिजे ते सगळं मिळतं तिकडे घरी. जसे आपल्याला ब्लॉग मध्ये आपल्याला भेटतं बघायला, सेम तसंच आहे. काही आर्टिफिशियल नाहीये तिकडे.
When you're happy and you know it and you really want to show it, snap your fingers. When you're happy and you know it, say fly with Ranjita, fly with Ranjita. When you're happy and you know it, say fly with Ranjita, fly with Ranjita. When you're happy and you know it and you really want to show it, say fly with Ranjita.
Fly with Ranjita.
Morya. खाण्यापिण्याची fly with Come come. Sit here.
आता आम्ही आलेलो आहोत आमचं लगेज घेण्यासाठी आणि काही जणांचं लगेज आलेलं आहे. आपापल्या घरी निघालेले आहेत सगळेजण. Bye bye, take care.
आम्ही जाऊ.
Bye bye, thanks a lot baby.
आम्ही जातो पुढे.
Bye bye, take care. आरामात जा. बॅग सगळे आल्यात ना? काळजी घ्या, माझी आठवण काढा.
आठवण हाय.
रोज हा?
रोज.
आणि रोज गाणं लावायचं आणि नाचायची प्रॅक्टिस करायची आहे पुढच्या ट्रिपसाठी. चालतंय ना? आणि ड्रेस घालायचे आहेत आता पुढच्या ट्रिप पर्यंत. Bye bye.
काका, लवकरच पुढच्या ट्रिपला भेटूया आपण. पक्का. अर्ध जग आपण फिरूया एकत्र. <laughs> ए तो बघ. बाय बाय, पुन्हा एकदा बाय.
वेळेवर आणलं.
हो, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. चला, bye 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 bye. Happy happy faces. मजा आली, मजा आली. थायलंड कसं वाटलं?
मस्त, एकदम छान छान वाटलं एकदम.
Yes boss.
आणखी एक trip successfully completed. Congratulation.
Thank you. तुलाही कॉंग्रॅच्युलेशन, तुझेही अभिनंदन. सर, तुम्ही वेळेमध्ये सगळ्यांना पोहोचवलं, वेळेमध्ये सगळ्या गोष्टी आटपल्यात.
मजा आली.
सगळेजण खुश होते, सगळेजण खुश होते.
आपलं फंटर नवलेश, कसं वाटलं?
मस्त एकदम झक्कास ट्रिप झाली आपली.
जगा अख्ख्या बिहारपर्यंत पोहोचले का फोटो?
पूर्ण बिहार अजून बाकी आहे थोडा पोहोचायचा. आता इंडियामध्ये आल्यावर पोहोचू सगळ्या ठिकाणी.
आता वाजलेले आहेत घड्याळामध्ये 1:45. आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत घरी. ट्रिप तर खूपच छान झाली. छेडाभाऊ, कसं वाटलं? मजा आली ट्रिपमध्ये?
अरे खूप खूप छान. आता आता वाट पाहतो आम्ही युरोपची.
एन्जॉय केला? येस, आता युरोपच्या ट्रिपमध्ये.
युरोप, लंडन, पुण्याला.
डन.
पक्का 100%.
येस. नवलेश, कसं वाटलं?
खूप भारी वाटला, खूप खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी.
मजा आली? खूप एन्जॉय केलाय. तर थायलंड तर फुल धम्माल सगळ्यांनी केली आहे.
एक धमाल दिलाय.
तुम्ही देखील तुमची थायलंडची ट्रिप बुक करू शकतात 18 मार्चला आणि 3 मेला. तर ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, मेसेज करा आणि तुम्ही तुमची हक्काची ट्रिप बुक करून घ्या. लिमिटेड सीट्स अवेलेबल आहेत.
लवकरात लवकर बुक करा,
लवकरात लवकर बुक करा, कारण बुकिंग कधीच सुरू झालं. थायलंडच्या ट्रिप आपल्याला कंटिन्यू असतात, त्याच्यामुळे बुकिंग कधीच सुरू झाली होती आणि हा सीझन आहे, त्याच्यामुळे पटापट पटापट ट्रिप बुक करून घ्या. आणि त्या सुट्ट्या आहेत, सुट्ट्यांमध्ये मे महिन्यामध्ये आपण एन्जॉय करू शकतो आपल्या मुलांसोबत वगैरे देखील मजा येणार आहे.
एन्जॉय करा.
आणि तुम्ही सिंगल असाल तरी काय काळजी करू नका, आम्ही आहोत. मैं हूं ना, tension येईल का काय नवलेश?
Don't worry, don't worry, fly with Ranjita है आपके साथ.
जे सिंगल आले होते ते त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता?
त्यांना पहिला वाटलं होतं की काय कसं होणार काय होणार, पण नंतर बोलले की वा, धमाल सुरू केली.
पहिल्या दिवसापासून धमाल सुरू केली होती सगळ्यांनी.
त्या दोन मावशी होत्या ना, त्या पण बोलल्या ना,
मग एकटा फिरायला जात होते मग
हो हो हो.
त्या दोन मावश्या पण बोलल्या ना, आम्ही कसे जाणार, एकटे आले कसे, कशी आमची सांभाळ घेणार. मग आल्या त्या पहिल्या दिवसापासून एकदम रिलॅक्स झाल्या त्या, एकदमच फुल मजा केली त्याला, फुल धमाल केली त्यांनी पण, नाचले सुद्धा क्रूजवर ते.
मस्त एकदम फिरायला सुरुवात केलं. म्हणजे फ्रीडम एकदम फ्री झाला एकदम पूर्ण, काय भीती नाही मग.
ॲक्च्युली पूर्ण फॅमिली असते. फ्लाय विथ रंजिता म्हणजे ती एक फॅमिली तयार होते. ते फॅमिलीसोबत ट्रिपला आलेले असतात सगळेजण, अशी सगळ्याची एकदम गट्टी जमते. तर तुम्ही जर सिंगल असाल तरी काळजी करू नका, फॅमिलीसोबत येऊ शकतात तुम्ही, कपल येऊ शकतात, फ्रेंडसोबत येऊ शकतात. जस्ट एन्जॉय. तुम्ही तुमच्या मुलांनाही पाठवू शकतात. जस्ट रिलॅक्स राहा, कारण फ्लाय विथ रंजिता आहे ना. सो ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि तुम्ही तुमची थायलंडची ट्रिप बुक करू शकतात 18 मार्च आणि 3 मेला. युरोप ट्रिपची बुकिंग सुरू झालेली आहे. तर युरोप आहे आपलं लंडन, लंडन देखा, पॅरिस देखा, या देखा, जपान नाही आहे, ठीक आहे.
जपान जपान है, जापान बाद में देखेंगे.
हां, तर लंडनची येस युरोप ट्रिप पण बुकिंगची सुरू झालेली आहे. युरोप ट्रिपची ती देखील बुकिंग करू शकता तुम्ही. अजून बऱ्याच आहेत. व्हिएतनाम आता आपण लवकरच लॉन्च करणार आहोत. सो ट्रिप बुक करा आणि जस्ट रंजितासोबत जगभर फिरा.
जगभर फिरा.
तर कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye.
Bye bye.